Type of cart, different pattern, complete lining, the temple border, beautiful. ह्याच्यामध्ये तीन कलर भेटतील तुम्हाला. Just looking like a wow. पदरामध्ये same design आपण बनवून घेतली होती. ऑफकोर्स पदरामध्ये थोडा फरक येतो, रेटमध्ये पण फरक येईल मग त्या हिशोबाने. फिरता कलर आहे.
नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत satyanarayan cloth stores Wagholi येथे असलेल्या सुंदर Handloom साड्यांचं कलेक्शन. बघूयात संपूर्ण video.
Now let's have a look at a very different type of Paithani. Meenakari मोर बुट्टा दिलाय. तर ह्याच्यामध्ये कसं आहे, सेमी वगैरे मध्ये भरपूर लोकांकडे असेल, पण भरपूर पीसेस विकलेत. Handloom मध्ये पण जात आहे, पॉवर लूम प्युअर सिल्क मध्ये पण हे आयटम जात आहे, सेमी सिल्क मध्ये पण, आर्ट सिल्क मध्ये पण जात आहे. सगळ्या ह्याच्यामध्ये हे आयटम धूम मधून जात आहे. ह्याच्यामध्ये पण तीन एक कलर आहेत, आपण दोन कलर दाखवतो त्याच्यामध्ये. Just have a look. Royal blue self मध्ये असणार आहे. आणि ह्याची जी प्राइसिंग आहे, महोत्सव प्राइसिंग जे आहे, तसं बघितलं तर ऍट ऍक्च्युअल प्राइसिंग जे आहे ते 26,300 for a pure handloom sari. महोत्सवामध्ये 14,500ला बसेल. जर का कुठल्याही ऑडियन्सला जर का ऑनलाईन घ्यायचं असेल, एक स्क्रीनशॉट आणि दिलेल्या नंबरवरती पाठवा. नाव हा जो आयटम आता तुम्हाला दाखवणार आहे, हे आयटमला बनण्यापेक्षा जास्त डिझायनिंगला टाइम लागलाय. त्याचं कारण मी सांगतो. सो I wanted something की साडी अजिबात हायलाइट नाही, म्हणजे एक हायलाइटर पाहिजे होतं मला आणि ते या साडीमध्ये पूर्णपणे सार्थक ठरलंय. When you wear this sari, तुम्हाला आता तुमचं लक्ष या ग्रे कलर वरती जात असेल. ज्यावेळेस तुम्ही साडी प्रॉपर नेसणार ना, हे ग्रे कलर वगैरे काय नाही उठणार आहे. जे उठणार आहे, ज्याच्यावरती तुमची नजर अजिबात गेलेली नाहीये, तर नेसल्यानंतर फक्त ते काटावरती तुम्ही हत्ती आणि मोर बघताय, तर त्याचे जे हायलायटर्स आहेत फक्त तेच दिसणार आहेत. So a very very designer piece. खूप जास्त मेहनत घेतली आहे कलेक्शनच्या पाठीमागं. अँड कुठल्याही प्रकारचा क्वेश्चन असेल, काही असेल, रेट जास्त वाटत असेल किंवा कुठला कलेक्शन चांगलं नाही वाटलं, एनी टाईप ऑफ क्वेरी दिलेल्या नंबरवरती तुम्ही कधी कनेक्ट करू शकता किंवा दुकानामध्ये या, समोर समोर बसून बोलायला खूप मजा येईल. Would love to improve. Feedbacks आले तर इम्प्रूव्हमेंट पण होईल. We taking all the feedbacks positively. हे तुम्ही गढवालमध्ये कलेक्शन बघू शकता. हे बनारसी बुट्टाच्या हिशोबाने दिलेत. Now I will show you a Garhwal Paithani. ठीक आहे, सेल्फ मध्येच very different piece. Look at the काठ. काठ बघा, कोयरी आणि मोरचा डिझाईन दिलाय. Very very different, very elegant piece. Very different, very elegant.
Now let's have a look at a meenakari butti आणि छोटी कांजीवरम बॉर्डर जे आहे. अच्छा, जे खालचे जे गडवाल आहेत, गडवाल थोडे वेगळे रेंजचे, ते 14.5 मध्ये येत नाही. ठीक आहे. हा जो आयटम आहे हा 14,500 ला बसेल विथ मीना बुट्टी. And you can see proper Kanjeevaram, बारीक कांजीवरम काठ दिली आहे. भरपूर कस्टमर्स ऍक्च्युली दिवाळी वगैरेच्या हिशोबाने असे झाले होते की बिग कांजीवरम भरपूर आहे किंवा फॉर the ladies वर थोडस शॉर्ट इन हाईट, तर ज्यांची हाईट थोडी कमी होती तर त्यांना बिग बॉर्डर कांजीवरम तर ते हे होत नव्हतं, सूट होत नव्हतं, तर त्यांच्यासाठी स्पेशल छोटी बॉर्डर कांजीवरम. हा बिग बॉर्डर कांजीवरम मध्ये पण भरपूर आयटम आहेत. फक्त एवढे बिग बॉर्डर कांजीवरम तुम्हाला पडेल फक्त आणि फक्त 900 रुपये. ह्याच्यामध्ये टाकले तर बिग बॉर्डर कांजीवरम पण येईल. हा, just have a look at this colour. Wow. Now again, single sari, single lady हा item. This is not silk, this is raw silk. Garhwal मध्ये रॉ सिल्क. तुम्हाला व्हिडिओ मध्ये पण असं दिसत असेल खरबुडा खरबुडा आहे, right? So this is a raw silk. Now do you want to see एक अजून एक थोडस अपग्रेडेड कलेक्शन या? तर हे जे मी दाखवतोय, अरे वा, it's going to come on the screen now. Wow, can you see the gap border? अच्छा, नॉर्मल जे तुम्ही साडी बघितल्यात गॅप बॉर्डर मध्ये ना तुम्हाला फक्त हे मोर दिसतील गॅप मध्ये. This pattern is common. Gap border मध्ये हा जो पॅटर्न आहे हा पॅटर्न कॉमन आहे, ते फक्त मोर आहे. हा जो आहे हा आयटम तुम्ही बघा ना, this is a separate design. त्याच्यानंतर ह्याची बुट्टी बघा, something very very different. Now let's have a very trending color. इसको सिर्फ अच्छे से थोड़ा रिपैकिंग भी अच्छे से कर देना. ऑफ कोर्स प्युअर handloom sarees हे जपावं लागतं. Now have a look at this काट, टिश्यूची काट आहे पूर्ण. अँड अंडरस्टँड वन थिंग, हे कडियाल आहे, this is not R पार. कडियाल मध्ये काय होतं, आरपार मध्ये काय होतं, इथपर्यंत तिथपर्यंत खटला एकदाच ओढला जातो.
This is called आरपार विविंग. पण इथपर्यंत साडी येईल, तिकडे काठपर्यंत साडी येईल, त्याच्यानंतर ही जी काठ आहे ही वेगळ्या प्रकारे विविंग होईल, सेपरेट विविंग होईल आणि त्याला नंतर जोडलं जाईल. This is called as kadiyal weaving. आता भरपूर युट्यूबच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला Handloom पॉवरलूमचा डिफरन्स तो समजलाच आहे. तर आता हे तुम्हाला कडियाल विविंग आणि आरपार विविंगचा डिफरन्स मी सांगतोय तुम्हाला. फ्रँकली तसं दिसणार नाही, पण you can feel की अरे इकडे थोडं कट होऊन काहीतरी वेगळं आलंय.
या साडीची ही अशी बॉर्डर वेगळी बनवली जाते.
Single sari, single lady. Now Satyanarayan special pricing is only and only 21,000. Launching price असणार आहे ह्याची 35,000. मार्केटमध्ये हे आयटम्स नाही आहेत. So you have a part to be a trend setter. ह्याचे तुम्ही हे बघू शकता, हे कमल आणि हे जे मोर आहे ह्याची जॉमेट्री पण वेगळी आहे. Now let's have a look. Fantastic contrast मध्ये बघू शकता. पसंत पडतोय नाही पडतोय, म्हणजे मला तर खूप ऑफकोर्स माझं स्वतःचं कलेक्शन आहे, आवडणार तर आहेच आहे, पण व्हिडिओमध्ये ज्यावेळेस आम्ही बघतो आणि प्रत्यक्षात जो बघतो, it's a big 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 huge difference. But thanks to all the YouTubers, आजकाल ते गॅजेट्स वगैरे पण खूप हेवी घेऊन येत आहेत and they are really doing a very big investment in that. त्याच्यामुळं तुम्हाला जे आहे रिझोल्युशन वगैरे जे आहे ते एकदम प्रॉपरली येते. Now this is a classic lining Paithani. ह्याची रेंज मी तुम्हाला सांगतो सध्या 25,500ची साडी 18,500ला पडेल. Plus you have a chance to win a lucky draw coupon. आणि अजून एक गोष्ट, सॉरी मी एक गोष्ट विसरलो. सो बाकीचे भरपूर तुम्ही डिपार्टमेंट्सची खरेदी ज्यावेळेस करता तर once you cross 5,000 rupees you get a scratch card coupon also. त्याच्यामध्ये 100 रुपये ऑफ, 200, 300, 400, 500, 600 रुपये ऑफ पर्यंत आहे. ते तुमच्या नेक्स्ट परचेस वरती रिडीम होतील. नेक्स्ट परचेसची कालावधी असणार आहे सप्टेंबर, येस 30 सप्टेंबर 2024 पर्यंत that is the coupon is valid. तर जुलैमध्ये पाऊस येऊ का नाही येऊ, पण ऑफर्सचा पाऊस 100% होणार आहे. Let's have a look. Gadwal, त्याच्यामध्ये अजून एक कलर असणार आहे, शेड ह्याचा असणार आहे.
प्रत्येक साडी ज्यावेळेस Handloom ची साडी तुम्ही घेताय ना, तुम्ही आता ठीक आहे, ज्यांना स्टोरी माहित नसेल तर तुम्ही समजून घ्या, मिनिमम ह्या साडीमध्ये 1 ते 1.5 महिन्याची मेहनत आहे. जसं जसं साडीची प्राइस, हे साडीची प्राइस का वाढते? कारण की तेवढं विणकरनी तेवढे दिवस तेवढे मेहनत घेतली. येवला वगैरेची जी साड्या आपल्याकडे आहेत त्या साड्यांमध्ये 6-6 8-8 महिने गेलेत विणकराचे. जस्ट इमॅजिन, तुम्हाला असं सांगितलं जात आहे की सकाळी उठलं आणि संध्याकाळपर्यंत एकच काम करायचंय, म्हणजे how difficult it is आणि किती पेशन्सचं काम आहे. तर ज्यावेळेस तुम्ही साडी नेसता ना, आता भरपूर we see the ladies, म्हणजे आता ठीक आहे आम्ही पण इकडे ड्रेपिंग करून दाखवतो, पटपट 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 असं ड्रेप करतो. Handloom च्या साड्या आता जेव्हापर्यंत तुम्हाला ते स्टोरी माहिती पडणार ना, तर तुम्ही ड्रेपिंगला जवळपास 15-20 मिनिटं घेणार. म्हणजे एकदम प्रेमाने होईल ते, when you know की how precious it is. विणकरने पूर्णपणे त्याचा म्हणजे 6 महिने फक्त त्याचे नाही, त्याचे पूर्ण कुटुंबाचे 6 महिने गेलेत. नाव हे आपण आता नवीन प्रोडक्ट लॉन्च करतोय स्वतःचा. I don't know आता कसं रिस्पॉन्स येईल आता ह्याचा, बट we have थोडा एक्सपेरिमेंट केलं काहीतरी नवीन करण्याचा. जस्ट होप की चांगला रिस्पॉन्स यावा. Now this is a bandhani Paithani. हे प्युअर Handloom सिल्कची पैठणी आहे आणि त्या विणकरला पण माहित नाही की त्याच्या पैठणीचं असं हे काय काम झालं आहे. तर हे तुम्ही बघू शकता. मॅडम ते फक्त ओढणार का तिकडनं? येस. तर ह्याच्या पाठीमागचा पण वर्किंग तुम्हाला सांगतो. हे बघा, हे रोल प्रेस झाल्यानंतर असं हे होईल, बुट्टी वगैरे सगळं आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा, हे प्रॉपर डिझायनिंग केलंय की दोन बुट्टीच्या पाठ मध्ये हा ब्लॉक आलाय. या दोन बुट्टीच्या पाठी मध्ये हा डिझाईन आली. त्याच्यानंतर अल्टरनेट डिझाईन्स करत गेलाय. पाठीमागं खूप मोठी हे आहे. त्याच्यानंतर हे धागे बांधले जातात, जिकडे जिकडे बंदेज करायचंय ना तिकडे तिकडे धागे बांधले जातात आणि त्याच्यानंतर डाईंग केली जाते. तर ह्याची डाईंग पण थोडी वेगळी आहे. जे जरी डाईंग होती पहिले, यान डाईड आणि मिल डाईड असतात. रेग्युलरच्या लेवलवरती यान डाईडच कापड वापरला जातो, मिल डाईड जरी नाही वापरली जात. यान डाईडच्या ह्याच्यामध्ये ती डाईंग वेगळी आहे, ह्याची डाईंग वेगळी आहे प्रोसेस. त्याच्यानंतर हे जे धागे, हे धागे फिनिशिंग झाल्यानंतर हे खोलले जातात. अक्षरशः 10 ते 15 मिनिटं फक्त धागे उघडण्यासाठी लागतात. तर तुम्ही विचार करू शकता धागे बांधण्यासाठी किती वेळ जाईल. ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहेत, भरपूर पॅटर्न आहेत, पेस्टल रेंज पण आहेत.
म्हणजे हे साडी तर असं आहे की हे साडी तुम्हाला असे कलर तुम्हाला रेग्युलर पैठणीमध्ये भेटणारच नाहीये. आता हे बघा, ह्याचं पण डिझायनिंग वेगळ्या प्रकारे केलंय. Now this is my favourite, this is really my favourite. Wow, colour combination बघा ना जरा. Madam, can you please stretch it? Wow wow. आता हे जे पीच टाईप कलर आहे ना, this is the original colour of the sari. आणि can you check, म्हणजे इकडे पण एका प्रकारे सुंदर अशी डिझाईन बनली आहे. असं नाही की वाकडं तिकडं काही पण हे आहे. वाव, त्याच्यामध्ये भरपूर पॅटर्न्स आहेत आणि किती कलेक्शन दाखवणार काय म्हणजे आता व्हिडिओमध्ये. Please visit, really it's the Mahavinkar Mahotsav 2024 by Satyanarayan Cloth Stores, only at Wagholi. Lots and lots of offers, scratch card पण आहे. सगळ्यात महत्वाचं, हे प्राइसिंग अगदी तुम्हाला विणकर दारामध्ये मिळत आहे. सुरुवातीला व्हिडिओ बघितले आपण, प्युअर सिल्कच्या साडी 5000 रुपये पासून चालू आहे आणि त्याचसोबत you get a chance to win a Yeola Paithani also. क्या दिखाते अभी?
नवीन प्रकार आपल्याला बघायला मिळालेला आहे इथे बांधणी पैठणी.
और एक काम करते, जगह चेंज कर देते, लगा तो उधर का आवरना चालू करतो.
तुम्हाला कुठेही आतापर्यंत बघायला मिळाला नसेल. खूप सुंदर असं कॉम्बिनेशन पण दिलेलं आहे तुम्हाला इथे. हे पहा, शॉपला नक्की व्हिजिट करा तुम्ही एकदा तरी. व्हिडिओमध्ये तेवढं साड्या दाखवणं शक्य होत नाही, पण तुम्ही शॉपमध्ये व्हिजिट केल्यानंतर भरपूर तुम्हाला कलेक्शन बघायला मिळणार आहे. छान छान ऑफरही तुम्हाला इथे मिळणार आहेत. हे पहा, बंदेज पैठणी, सुंदर असं कलर कॉम्बिनेशन, मोराची डिझाईन आहे. आतापर्यंत आपण सर्व दुकानांमध्ये सिल्कमध्ये पैठणी बघितलेली आहे. हे पहा, सुंदर असं बंदेज पैठणी. हे बघा, तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही अशी ही आहे बांधणी पैठणी.
येवला पैठणी विजेत्याला आहे त्याच्यामध्ये.
खूप सुंदर कलेक्शन आहे आणि मेन म्हणजे हे सगळे Handloom आहे.
डन. 80 के 100, ठीक है,
हे बघा, कॉम्बिनेशन ही छान आहे.
मेरा फोन लेके आ जा.
याच्यावर मोराची डिझाईन आहे.
100 साड़ी मंगा लू,
आतापर्यंत तुम्ही कुठल्याही शॉपमध्ये बघितली नसणार अशी ही पैठणी आहे, बंदेज पैठणी.
बोला ताई.
खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन पण तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळणार आहे.
हाँ, महाविनकर महोत्सव पण चालू आहे. लकी ड्रॉ मध्ये एक येवला पैठणी फ्री.
हे बघा, काठही बघा, याचं कलर कॉम्बिनेशनही बघा तुम्ही, सुंदर असं केलेली आहे.
मैडम को अच्छे से पूरा स्कीम वगैरह समझाओ,
सिल्वर दोनों है,
याच्यामध्ये कलर दाखवते तुम्हाला.
ऐसा नहीं वगैरह.
कस्टमर को दोनों चाहिए.
हे पहा, हा एक सुंदर पीस आहे. हे बघा, हा एक आहे ग्रीन आणि रेड मध्ये.
बऱ्याच तुम्हाला साड्यांमध्ये इथे व्हरायटी बघायला मिळणार आहे. व्हिडिओमध्ये तेवढं दाखवणं पॉसिबल होत नाही. शक्य असेल तर तुम्ही शॉपला व्हिजिट करा. हे पहा, तुमचा लग्न बस्ता असेल तोही तुम्ही इथे बांधू शकता. इथे ऑफरही चालू आहे. तिथे आता सध्या लकी ड्रॉची ऑफर चालू आहे. 15 ऑगस्टला त्यांचं लकी ड्रॉ काढणार आहेत ते. त्याच्यामध्ये ते प्युअर येवला पैठणी देणार आहेत विनरला.
1 तारखेच्या आधी एक दिवस वगैरे टाकते.
खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
शुक्रवारी, उद्या संध्याकाळी वगैरे किंवा उद्या सकाळी, म्हणजे लोकांना शनिवार रविवारला वेळ जायला.
पत्ता मी डिस्क्रिप्शनमध्ये देते तुम्हाला. त्याच्यानंतर आपल्याला ऑनलाईन बुकिंग करायचं असेल तर तोही तुम्ही त्या नंबरवरती करू शकता.
मी तुम्हाला हे व्हिडिओज पण पाठवलेत,
तुम्हाला कुठली साडी आवडली त्याचा स्क्रीनशॉट काढून त्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा.
चांगलं वाटलं कसं मार्केटिंग टीम पण हे जास्त.
ते सगळे डिटेल्स तुम्हाला त्याच्यावरती शेअर करतील.
आता आपण थोडं premium collection. Now you can have a look at this section. This is a pure silk section. अगदी 1 लाख 1.5 लाख पर्यंत साड्या इकडे तुम्हाला भेटतील. Just looking like a wow. Big border, the silver and gold बुट्टी. समजून घ्या, हे जे भारी साड्या आहेत त्यांना प्लेन ब्लाऊज जाणून दिलं असतं, कारण की त्याच्यावरती तुम्ही वर्क वगैरे करून घेऊ शकता. ठीक आहे. ही जी साडी आहे ही it has a jacquard weaving. Normal आरपार वगैरे ज्यावेळेस विविंग वगैरे करतात ना, हे जे मीना वगैरे हे जे ज्यावेळेस बनतात, अगेन हे पण कडी आले. दिस साडी 65,000 वगैरेच्या रेंजमध्ये आहे. महोत्सव pricing only and only 40,000 rupees. Let's have a look at the padar. ह्या पॅटर्न मध्ये this beautiful, this navy blue, beautiful Rama color. एक मी एक वेगळा पॅटर्न दाखवलाय ना, checks Muniya pattern. Now again this also design of Yeola समजून येईल. तर दिस हा सॉरी जो आंध्राचा होता तो पीस गेलाय. This is a Yeola piece. Same design आपण बनवून घेतली होती. ऑफकोर्स पदरामध्ये थोडा फरक येतो, रेटमध्ये पण फरक येईल मग त्या हिशोबाने. फिरता कलर आहे. Have a look at a very very different collection.
Just check out this very different type of cart, different pattern, complete lining, the temple border, handloom आहे. सेम डिझाईन येवलामध्ये पण आहे आपल्याकडं. ब्युटिफुल. ह्याच्यामध्ये 3 कलर भेटतील तुम्हाला. जर का ह्याची प्राइसिंग म्हटली 41,500ची साडी आहे, पण सत्यनारायण स्पेशल प्राइसिंग फक्त आणि फक्त 24,900. ह्याच्यामध्ये 3 कलर आहेत, navy and olive and this थोडा ग्रे टोन मध्ये येईल. Let's have a look. आता हे सगळे आता प्रीमियम कलेक्शन कडे वळतो आपण. तो पीस आहे हा 52,000चा आहे, पण Satyanarayan special pricing for Mahavinkar Mahotsav is only and only 30,000 rupees only. या त्याच्यामध्ये कलर बापरे भरपूर म्हणजे भरपूर कलर आपण बनवले आहेत, कारण की हा कसं आहे, हा रेग्युलर म्हणजे कंटिन्युअसली डिमांडमध्ये आहे हा पीस. हे काठ, बिग बॉर्डर काठ वगैरे हे सगळे कंटिन्युअस डिमांडमध्ये. तर you will go crazy looking at the colour options. Rama, navy blue, Chintamani, baby pink, peach, जांभळा म्हणा, वाईन कलर म्हणा, my goodness, all the color options are available only at Mahavinkar Mahotsav, Satyanarayan Cloth Stores. बघा ना, हे फ्लावर बुट्टी तुम्ही बघू शकता. हे फ्रंट साइड, हे बॅक साइड. तर थोडंसं शॉर्ट मध्ये चंदेरीचं कलेक्शन दाखवतोय. लाइनिंग वगैरे मध्ये जवळपास 11-12 कलर आहेत, भरपूर पॅटर्न आहेत. मोर दॅन रफली अराउंड 120 चंदेरीचे सध्या पीस आहेत दुकानामध्ये, सगळे नाही दाखवू शकत. पट्टू मध्ये पण आहे, पट्टू आहे, हे कतान आहे. कतान पट्टू मध्ये फरक असतो. This is silk by organza, ताना सिल्कचा असतो, बाना ऑर्गेन्झाचा असतो. पट्टू म्हणजे सिल्क बाय सिल्क असते. तर छोट्या छोट्या गोष्टीचे डिफरन्स असतात, छोट्या छोट्या गोष्टीचे रेट वाढतात. कम्प्लिटली सगळे Handloom आहेत, पण ह्यामध्ये पण मग नक्षी बॉर्डर आहे, पायपिंग बॉर्डर आहे. त्याच्यानंतर एक मेहंदी राचे, म्हणजे काटामध्ये असं आहे की मेहंदी लावतीये, म्हणजे अशी पण काठ बनवली. आणि अशी काठ बनवताना लिटरली विणकरचा घाम निघतो.
म्हणजे you can not imagine. तुम्हाला असं वाटत अरे काय या साडीमध्ये, पण समजून घ्या ती साडी जर का दुसऱ्याला जरी घ्यायची असेल ना तर ते पण समजून घ्या, तर ती तेवढी महागाची घेणार आहे ती, म्हणजे त्याच्या पाठीमागं कुठे ती स्वस्तामध्ये बनत नाही. आणि ते साडी मग Handloom घेणारे त्यांना माहिती आहे पॉवरलूम मध्ये चंदेरी काही कामाची नाही, कापड एकदम असं हिंदीमध्ये नाही का एकदम लूला कपडा आहे नाही का, कपडे में जान ही नाही आहे, असं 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 होईल कापड, तर लगेच फरक समजून येईल. जरी वार्प दाखवतोय, जरी टू जरी आहे. 16,500ची साडी आहे, पण आता महोत्सवामध्ये 11.5ला पडेल. हे आयटम्स धूम मध्ये चालू आहे, फक्त आपल्या दुकानामध्ये नाही, सगळ्याच दुकानामध्ये ऑल ओव्हर मार्केटमध्ये धूम मध्ये चालू आहे. म्हणजे जे आपले स्वतःचे काहीतरी वेगळं काय असेल तर ते 100% मी तुम्हाला सांगणार आहे की हा this is different, but this thing is rich royal आणि सगळीकडे चांगल्या प्रकारे चालू आहे. फक्त आणि फक्त सॅम्पलिंग आहे, भरपूर म्हणजे भरपूर कलेक्शन आहे इन स्टोअर मध्ये. हा थोडा आता जे तुम्ही पहिले व्हिडिओ बघितले आणि ह्या व्हिडिओमध्ये क्लॅरिटी अजून असणार आहे, कारण की इकडे तेवढं लाईट आणि हा सेक्शन त्या हिशोबाने बनवला गेलाय. पण कंटिन्युअस गर्दी होती सकाळ धरणं या सेक्शन मध्ये, म्हणून आता आपण इकडं हे बनवतोय. आणि जसं मी ते 4K म्हणत होतो, 4K मध्ये अजून जवळपास 10-15 पीस होते, पण आता थोडे थोडे पीस कमी झालेत, म्हणजे बस्ते वगैरे भरपूर झालेत. तर आता अजून पण माल येणार आहे ह्याच्यामध्ये 4K मध्ये. Everything is handloom. Now just imagine हे फिगर काढताना, विविंग करताना विवरला 5-10 वर्षाचा ज्याचा एक्सपिरियन्स आहे त्याच्याकडनं पॉसिबल नाहीये. टू 52,000 पर्यंत ह्याची मार्केट प्राइसिंग आहे. महोत्सवामध्ये फक्त आणि फक्त 24,000ला पडेल तुम्हाला, 24,000 ओनली. 24,000मध्ये 24 कॅरेट गोल्ड मिळतंय असं तुम्ही लक्ष घ्या. जरी टू जरी आहे, it's not a real gold, पण जरी टू जरीचं काम आहे पूर्णपणे आणि हेवी जरी यूज केली आहे. वाव, ऑल ओव्हर असे मोर बनवलेत साडीवरती. आता ठीक आहे, पोटेन्शियल कस्टमर्स आता बस्ते वगैरे जे चालू आहे त्यांच्यासमोर ज्यावेळेस उघडतोय तर they are like की नाही आपल्याला लाख सव्वा लाखाची साडी नाही पाहिजे. तर येस, ह्याची प्राइसिंग जे आहे ते ॲट ॲक्च्युअल 85,500 आहे, पण महोत्सव महाविणकर महोत्सवामध्ये only and only 45,500. And it is all over handloom आहे, ऑल ओव्हर आहे. असं नाही की लाख रुपये असं का काय पण तुम्ही रेट सांगता. जे लोक साडी ॲट ॲक्च्युअल म्हणजे Handloom साडी वगैरे वापरतात तर ते बघून सांगू शकतात की हा नाही 45,000 खूप म्हणजे खूप खरंच आपण महोत्सवामध्ये घेतलेला प्राइस आहे आणि ते फिलिंग आम्हाला एंड पर्यंत द्यायची आहे सगळ्या ग्राहकांना.
तर मित्रांनो, हीच ती वेळ आहे. It's time to unbox the sari of the lucky draw prize. I am very much excited to unbox it, to unveil it. तुम्हाला पण खूप मजा येईल. खूप म्हणजे कुठला कलर बनवायचा आहे, काय बनवायचं आहे. Wow, beautiful golden. येवल्यामध्ये पण भरपूर पॅटर्न आहेत. ज्यावेळेस तुम्ही दुकानाला व्हिजिट करणार तर तुम्हाला ते पण बघायला भेटेल. Wow, so I am unboxing it. Just have a look. बुट्टी पण आहे. तुम्ही तुमच्या आईला पण गिफ्ट करू शकता. म्हणजे तुमचे मिसेस वगैरे आहेत, right from young age to old age can wear this. I just hope तुम्हाला म्हणजे सगळ्या ऑडियन्सला मजा वाटतेय. प्लीज कमेंटमध्ये सांगा कसं वाटतंय, काय वाटतंय. प्लीज हेल्प की हा जो महोत्सव आपण Wagholiमध्ये करतोय, प्लीज तुमच्याद्वारेच हे पॉसिबल होणार आहे की फक्त हे महाराष्ट्रातलं नाही, भारतातलं सर्वात मोठा महोत्सव हे करू शकता. तर त्याची ताकद जी आहे ते फक्त आणि फक्त ऑडियन्समध्येच आहे. तर प्लीज व्हिजिट करा the Mahavinkar Mahotsav and let us know how we can take it ahead.